काय वाटतं आपल्याला?
नाही, खरं तर माझा पक्षप्रवेश पुढे गेलाय ही गोष्ट सत्य आहे आणि मी ती काय त्याचं दुःख मानत नाही. खरं तर काही गोष्टी चांगल्यासाठी होतात असं म्हणायला हरकत नाही, परंतु माझा असा एकमेव या सगळ्या राज्यातला म्हणा किंवा देशातला म्हणा एकमेव पक्षप्रवेश असा असेल की तो दोन दोन वेळा पुढे गेला. आता माझी भीती कोणाला वाटते हा प्रश्न गुलदस्त्यात आहे, परंतु मी काय इस्टॅब्लिश किंवा विस्तारलेला काय नेता नव्हे आहे किंवा मी आमदार किंवा खासदार नाही माझी भीती वाटायला, किंवा मी मंत्री देखील नाही. मग साध्या कार्यकर्त्याची भीती ज्यांना ज्यांना वाटते त्यांनी त्यांनी हा पक्षप्रवेश थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा पक्षप्रवेश थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला नाही, कारण भाजपाचं नेतृत्व सक्षम आहे. ज्या ज्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाने या ठिकाणी शब्द दिला तो तो शब्द त्यांनी पुरा केलेला आहे. आणि मला खात्री होती, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच नेतृत्वांवरती माझा विश्वास होता आणि म्हणून मी ठामपणे सांगत होतो की मी माझा पक्षप्रवेश होणार आहे. त्यावेळेला 20 पैसे ज्यांना मिळतात सोशल मीडियावरती अशा लोकांनी काही ट्रोल केले, मी त्यांना उत्तर दिलं नाही. मी माझ्या कामात त्यांना उत्तर देणार आहे. मला माझ्या मनगटावरती, माझ्या कार्यकर्त्यांवरती आणि मतदारांवरती विश्वास आहे. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये मी माझ्या कामात त्यांना उत्तर देईन आणि ज्यांनी ज्यांनी पक्षप्रवेश थांबवला त्यांना सांगेन की याच्या पुढं चांगल्या कार्यकर्त्याच्या आडवं तुम्ही येऊ नका. चांगला कार्यकर्ता, काम करणारा कार्यकर्ता तुमच्या अशा विरोधामुळे अधिक वेगाने पळतो आणि अधिक वेगात यश मिळवतो. तसं यश मी भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या कालखंडात मिळवून देईन.